रामकृष्ण हरी सर्वांना. माझं नाव किशोरी. मी सध्या महाकुंभसाठी प्रयागराजमध्ये आलेली आहे आणि मला बऱ्याच जणांनी, साधारण 1000 पेक्षा जास्त लोकांचे DM आहेत की इथे राहण्याची सोय काय. म्हणून आजचा जो दिवस माझा जो असणार आहे तो प्रयागराजमधील सर्व जे काही स्टेज ऑप्शन आपल्याकडे असणार आहेत ते आपण फिरणार आहोत. आम्ही कुठे स्टे केला हे मी व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगेन. अफोर्डेबल स्टेज कुठले आहेत, VIP stage कुठले आहेत, मी सर्व ऑप्शन्स तुम्हाला दाखवेन. तुम्हाला जिथे व्यवस्थित सोयीस्कर पडेल तुम्ही ते तुमच्या बजेटच्या अकॉर्डिंग ठरवू शकता. तर मी तुम्हाला आज सगळं आपण सगळं प्रयागराजमधलं फिरूयात. महाकुंभमध्ये महाकुंभसाठी काय काय इथे सोयी झालेल्या आहेत. फक्त गोष्ट ही होते की आपण खूप कन्फ्युज होतो, आपल्याला माहिती नसतं. आम्ही पण कन्फ्युज होतो येण्या अगोदर. आमचा कुंभमध्ये काय राहायचा प्लॅनच नव्हता, कसा राहणार आहे काय नव्हतं. आम्ही कसं मॅनेज केलं हा व्हिडिओच्या आपण शेवटमध्ये बघूयात. आणि आम्हाला खूप चांगला स्टे भेटला, सगळं काही चांगलं झालं आमच्यासोबत. तर आपण सगळे ऑप्शन्स पहिले बघून घेऊयात. नदीचे दोन तट आहेत, एक तर संगमाचा घाट आणि दुसऱ्या ऑपोजिट साईडला अरल घाट. अरल घाटच्या साईडला सेक्टर 24 करून आहे. सेक्टर 24च्या इथे संपूर्ण लाईन मध्ये तुम्हाला दाखवेन मी, संपूर्ण लाईन मध्ये आहेत ते VIP lounges. म्हणजे इथे VIP lounges म्हणजे चांगल्या सोयी सुविधा आहेत. जर तुम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स पाहिजे, तुमची गैरसोय नाही झाली पाहिजे असं पाहिजे असेल तर हे VIP lounges आहेत. तर आपण इथले VIP lounges बघूयात कसे आहे, काय फॅसिलिटी आहे. आपण हे पेड प्रमोशन कुणाचंच नाही करणार आहे, फक्त एवढंच की इथे काय काय ऑप्शन्स अवेलेबल आहे. लोगों को परवडना भी चाहिए इतना. सेक्टर 24 मध्ये आम्ही तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सांगतो कुठे आहे. जर तुम्हाला हे परवडणासारखं असेल तर तुम्ही स्वतः या इथे बुकिंग करा. तर सर्वात पहिले आपण पहिल्या VIP lounge मध्ये आलेलो आहोत, VIP stage आहेत. तर आपल्याला हे सांगतील इथे काय काय सुविधा आहेत आणि काय कॉस्टिंग असणार आहे इथे येण्याची वगैरे सगळं. तो अंकल, अभी VIP जो स्टेकेशन है, इसमें क्या क्या इंक्लूडेड रहेगा, क्या क्या फैसिलिटीज रहेगा?
इसमें क्या नाम जो है आपका, क्या नाम है, आपका डिनर है, लंच है, टी है, ये सब इंक्लूडेड रहेगा।
आपण आता बघूया इथले रूम्स कसे आहेत. तर हे जे स्पेस आहे तुम्ही बघू शकता, हे VIP rooms आहेत. हे आपण VIP rooms आतून कसे आहेत हे बघूयात. हे या प्रकारे आपल्याला हे टेंट्स भेटणार आहेत. आज अंकल चाहिए तो इथे तुम्हाला बेड भेटणार आहे. दोन दो लोग ही रह सकते हैं, दोन लोक इथे राहू शकतात. चेअर्स आहे, टेबल आहे, लाईट आहे, चार्जिंग पॉइंट आहे इथे. आणि इथेच आपल्याला अटॅच्ड वॉशरूम सुद्धा भेटणार आहे कमोड सिस्टमचं आणि वॉश बेसिन सुद्धा.
केस था ना।
इथे पूर्ण वेळ तुम्हाला हाऊसकीपिंग सर्व्हिस भेटेल, व्यवस्थित क्लीन रूम्स भेटणार आहेत. काही म्हणजे प्रश्न नाहीये स्वच्छतेचा. तर अशा पद्धतीने असणारे हा VIP space राहण्याचा. तर आपण इथलं बघूयात की ते कॉस्टिंग काय आहे, तुम्हाला जर यायचं असेल तर एन्क्वायरी कशी करायची. समोरूनच आपला हा पहिला पिपा पूल चालू होतो, त्या साईडला ऑपोजिट साईडला जायला आणि 5 ते 10 मिनिटावरतीच अरळ घाट पण आहे, जिथं संगम पॉईंट सुद्धा आहे.
12,000 per day.
Per day 12 noon जो है हमारा चेकआउट टाइम है। प्लस साथ साथ हमारे साथ कम्प्लीमेंट्री में क्या है, सुबह की बेड टी है और ब्रेकफास्ट है, लंच है, डिनर है।
तर विदाउट ऑनियन गार्लिक इथं सगळं तुम्हाला जेवण भेटेल आणि चांगली फॅसिलिटी भेटेल.
12,000 रुपीज पर डेचा हा जानेवारीचा रेट आहे. 6,000 असणार आहे फेब्रुवारीचा रेट. आता आपण बघूयात पुढचे स्टेज. तर आपण बाजूला आता बघितले VIP space राहण्याची. आता त्याच सेक्टरमध्ये एक्झॅक्टली त्याच्याच बाजूला एक छान सोय भेटलेली आहे आणि मला असं वाटतं की तुमच्यासाठी खूप चांगली युजफुल असणार आहे. हे बघा, हे असे सेम टेंट्स बांधलेले आहेत त्यांनी. अशा प्रकारचे टेंट असणार आहेत. हा एक्झाम्पल आहे. ह्यामध्ये काय काय असणार आहे ते बघूयात आपण. ह्या पद्धतीची सोय असणार आहे. खालून गवत टाकलंय, हे टाकलंय, तुम्हाला त्रास नाही व्हायला. त्याच्यावरती हे गाद्या टाकल्यात, ह्या गाद्या टाकल्यात. ज्यांना खालून उठून बसायला त्रास होतो त्यांच्यासाठी बेडिंग पण लावली आहे. आणि तुम्ही जे काही सामान आणाल तुमच्यासोबत ते तुम्ही इथे ठेवू शकता. VIP लाउंजमध्ये ही फॅसिलिटी भेटणं अपेक्षित होतं मला, पण अशा टेंटमध्ये भेटणं अपेक्षित नव्हतं. तर कारण की इथे जेवढे पण मी सोय बघितल्या, त्यांचं जेवढी पण लोकं बघितली, ते स्वतःचे सामान घेऊन स्वतःच फिरतात. हे म्हणतात की आम्ही सिक्युरिटी देतो सामानाची, पण आता अजून म्हणजे आम्हाला काय अनुभव नाहीये, पण हे म्हणतात की आम्ही सामानाची जबाबदारी आमची असते. आणि हे लोकेशन पण चांगलं आहे, जे VIP lounge just आपण बघितलं त्याच्याच नियरेस्ट बाजूलाच लागून आहे. लोकेशन म्हणजे पिपा पूल एकदम समोरून संगमला जायचं असेल एकदम स्ट्रेट जाऊ शकता. अरळ घाट 5 मिनिटावरती, सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिर असं सोमेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला, डाव्या हाताने तुम्ही आलात, सोमेश्वर मंदिराच्या डाव्या हाताने आलात तर हे सगळं तुम्हाला लाईन मध्ये भेटतं. त्या काकांचा आपण नंबर घेऊयात, हे पण टाकूयात आणि सगळं डिस्प्लेला टाकूयात आपण. मी हे जर टाकते, अगोदरचं टाकलं नाही कारण की ते मला एक्सपेन्सिव्ह वाटलं. ह्याचं टाकते कारण की अफोर्डेबल आणि खरंच तुम्हाला हेल्पफुल असणार आहे. की हम देख रहे हैं कि अच्छा रहने के लिए महाराष्ट्र के लोगों के लिए.
हाँ, यहाँ पे यात्रियों के लिए जो भी यात्री आ रहा है महाकुंभ में दर्शन के लिए, टहलने घूमने के लिए, वो रात रहना चाहे वो आके फ्रेश होके यहाँ सामने संगम है, वहाँ पे भी स्नान करके अपना घूमना टहलना।
हाँ,
ये अरैल में आपका है, यहाँ पे टेंट लगा हुआ है, लेटरिन बाथरूम लाइट बिजली की व्यवस्था है।
और इसका कॉस्ट क्या रहने का भैया?
बिल्कुल। कॉस्ट पर आदमी के ऊपर है कि वो जो भी आ रहे हैं, कोई फिक्स नहीं है। हमारा यात्रियों के ऊपर है कि वो यात्री अगर आ रहे हैं, उनकी स्थिति जैसी भी है।
बस इतना याद रखिए भैया, जो भी हमारे वीडियो देख के आपके पास आएगा उनको कोई तकलीफ नहीं रहना चाहिए.
नहीं, यहाँ।
पण मी तुम्हाला सांगते, एकाच एकाच ह्याच्यावरती राहू नका. ह्या लाईनीमध्ये खूप लाईनीमध्ये खूप सारे आहेत. फक्त तुम्हाला एक स्पेसिंग सांगते आणि अंदाजा देते की इथे कशी कशी राहायची सोय आहे. आणि इथे इथून जे गाड्या चालू आहेत ना, इथे पार्क पण करू शकता. बघा, गाड्या पार्क करून ह्या VIP लाउंजमध्ये 12,000 होते, त्या बाजूच्या VIP लाउंजमध्ये 4 ते 5,000. सुविधा सारख्या आहेत. तुम्ही इथे आल्यानंतर ते फिरू शकता. फक्त इथे फॅसिलिटीज आहेत, अफोर्डेबल फॅसिलिटीज पण आहेत आणि असे पण आहेत. हा 24 सेक्टर आहे, अरेल घाट, सोमेश्वर मंदिराच्या लेफ्ट साईडला पूर्ण लाईनमध्ये आहेत, सोमेश्वर मंदिराच्या लेफ्ट साईडला. तर आता आपण सेक्टर 24 बघून आलो, जो सोमेश्वर मंदिराच्या लेफ्ट साईडला होतं. सोमेश्वर मंदिर मी एवढ्या वेळा सांगते कारण की जे नवीन आले त्यांना कळणार ना एक्झॅक्टली सेक्टर 24 कुठे होता. तर लँडमार्क सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर मंदिरचा जो एंट्रन्स आहे त्याच्या लेफ्ट साईडला गेलं अरल घाटच्या साईडला, तर तिथे आहे सेक्टर 24, जिथे आता आपण ऑप्शन्स बघितले. त्याच्यात राईट साईडला ही DPS school आहे, ही DPS शाळा आहे. हे बघा, ही DPS आहे आणि इथे बाजूला टेंट आहे. ह्याला सेक्टर आहे, ह्याचा सेक्टर आहे 25 आणि हा टेंट सिटी मार्ग म्हणून लिहिलं गेलं ह्याला. एवढे सगळे टेंट्स आहेत इथे. आता आपण बघूयात की इथे काय काय फॅसिलिटीज आहेत, कुठे निशुल्क फॅसिलिटी वगैरे आहे की नाही, आपण आता इथे एक्सप्लोअर करूयात. DPSच्या पुढे 25 सेक्टर पिपा पूल वगैरे जवळ जर तुम्हाला संगमच्या साईडला जायचं असेल तर हा चांगला एरिया राहण्यासाठी. आम्ही पण इथून 2 किलोमीटर पुढेच राहतोय, तर हे आमच्यापेक्षाही जवळ आहे. तर आपण एकदा बघूयात हे पण. ते हे डॉर्मेटरी आहेत. जसं सेक्टर 25मध्ये मी सांगितलं, सेक्टर 25मध्ये आले आहेत. इथे समोरच डॉर्मेटरी पण आहेत. जे फिमेल्स कोणी सोलो ट्रिप वगैरेसाठी येणार असेल तर इथे डॉर्मेटरीज वगैरे भेटू शकतात. सेक्टर 25ला ही डॉर्मेटरी आहे. 1500 म्हणतात नॉर्मल रेट्सचे, जेव्हा शाही स्नान असेल तेव्हा 2100 रुपये पर बेडचे आहेत हे. तर आत्ताच्या जे स्टे बघितलं मी, नाव काय होतं, दिव्य प्रयाग कुंभ. दिव्य प्रयाग कुंभ काय म्हणजे हा पिपा पूल आहे आणि त्याच्या ऑपोजिट आहे हे. पण मी जास्त रेकमेंड नाही करत, थोडं एक्सपेन्सिव्ह वाटतं मला. मी विचार करत होते की सोलो ट्रॅव्हलर्स जे आहेत त्यांच्यासाठी होऊ शकेल, पण 1500 रुपये आणि 2100 रुपयाच्या वर्थ नाही वाटलं. आता ह्याच सेक्टरमध्ये हा बघा खूप सारे हे आहेत. जसं तुम्हाला मी सांगितलं, आपण 24 सेक्टरवरून 25 सेक्टरच्या साईडला चाललोय. इथे DPSच्या इथून हा रोड आहे, तिथून आतमध्ये आलेलो आहोत. हा गंगाद्वार आहे. गंगाद्वारवरून स्ट्रेट करून आपण ह्या साईडला आलो तर इथे जन आश्रयस्थल करून लिहिलेलं आहे. जन आश्रयस्थल हे गव्हर्नमेंटचं आहे. जे आतापर्यंत आपण पाहिलेत ऑप्शन्स, प्रायव्हेट लोकांनी म्हणजे जमिनी विकत घेऊन तिथे टेंट बांधलेले आहेत. हे जे आहे ते गव्हर्नमेंटचं आहे. खूप चांगलं अफोर्डेबल ऑप्शन आहे की नाही हे तुम्ही डिसाईड करा. बाकीचे प्रायव्हेट फॅसिलिटीज तर आपण आतापर्यंत बघितले, आता बघूया ती गव्हर्नमेंट फॅसिलिटी कशी आहे. तर चला आतमध्ये कशी फॅसिलिटी आहे दाखवते. आता आपण जन आश्रयस्थलमध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकता साधारण असे 4 आहेत इथे. इथे एकामध्ये 250 बेड्स लावलेले आहेत. उशी आहे, गादी आहे, ब्लँकेट दिले आहेत तुम्हाला इथे, बेडशीट्स आहेत, इथे चार्जिंग पॉइंट दिलेला आहे. ह्यांना विचारलं तर हे म्हटले प्रोसेस फक्त इतकीच आहे, ज्या प्रत्येक जन आश्रयस्थलमध्ये असा डेस्क असणार आहे, इथे यायचं, आपलं रजिस्ट्रेशन करायचं, आधार कार्ड जमा करावं लागेल, ते नाव नोंदणी करणार. दिवसाच्या कुठल्याही वेळात तुम्ही आलात, 24 घंटे चालू आहे ना, दिवसाच्या कुठले, हां 24 आवर्स, कुठल्याही वेळेत आला तरी तुमचं ते रजिस्ट्रेशन करून देणार. तुम्ही सोलो असा, बॉईज ग्रुप असेल, फिमेल ग्रुप असेल, म्हणजे गर्ल्स ग्रुप असेल, फॅमिली असेल, कोणी असेल, किती दिवसांसाठी असेल तर तुम्ही इथे राहू शकता. इथली कॉस्टिंग बोललं तर ह्यांनी सांगितलं जे मेन अंघोळीचे जे दिवस आहेत, शाही स्नानाचे जे दिवस आहेत, त्याच्या अगोदर एक दिवस, शाही स्नानाचे दिवस आणि त्याच्यानंतर दिवस 200 रुपये पर पर्सन पर बेड असणार आहे. आणि इतर दिवस म्हणजे इतर त्याच्या व्यतिरिक्त जे दिवस असणार आहेत तेव्हा 100 रुपये पर पर्सन पर बेड. सिक्युरिटीचं इथे पोलीस काका आहेत बाहेर, 2-3 पोलीस सर आहेत. इथे डेस्कवरती लोक असतात. तुम्ही इथे सामान ठेवू शकता तुमचे. बऱ्याच लोकांनी इथे सामान ठेवलेले आपण बघू शकतो. सामान ठेवलं, ते बोलले की तुमचं फक्त जे पैसे असतील, इलेक्ट्रॉनिक असतील ते तुम्ही कॅरी करा, बाकीच्या सामानाला कोणी हात नाही लावणार, कारण की 24 तास इथे सिक्युरिटी आहे. वॉशरूमची फॅसिलिटीज आहेत, ते आपण आता जाऊन बघूयात कशी आहे. की जसे गव्हर्नमेंटने टॉयलेट्स बनवलेले आहेत, सेम टॉयलेट्स इथे आहेत. इतर भागात जे बनवले आहेत तसेच इथे पण टॉयलेट्स आहेत. हे बघा, पाण्याची फॅसिलिटीज आहेत, इथे टॅप्स आहेत. केवढ्या मोठ्या स्पेसमध्ये इथे ह्या साईडला पण संपूर्ण टॉयलेट्स बनवलेले आहेत. इथे एक आहे गरम पाण्याची सोय नाही आहे त्यांनी सांगितलं, कारण की आंघोळीला जे पण येणार ते त्रिवेणीलाच आंघोळीला जाणार, इथे गरम पाण्याची सोय नाही आहे. पण जर तुम्ही ते मॅनेज करू शकत असाल तर मी आत्तापर्यंत बघितलेलं आहे बेस्ट फॅसिलिटी. जर तुम्ही सोलो ट्रॅव्हल करत असाल तरी तुम्ही इथे स्पेसमध्ये राहू शकता व्यवस्थित. आता शाही स्नान झाली तर त्यांना मी विचारले 1000ची कॅपॅसिटीचं आहे, तर ते म्हटले की 700, साधारण 700 फील्ड होते, स्पेस भेटूनच जाते. आणि असेच 500-500 मीटरवरती आहेत. आम्ही राईट साईडचे जे स्टेज बघत आलो त्याचप्रमाणे लेफ्ट साईडला, रस्त्याच्या लेफ्ट साईडला ते म्हटले 24 सेक्टरच्या स्टार्टला, 24 सेक्टरच्या एंडला आहे. इथून पुढे 25 सेक्टरमध्ये पण आहेत. तर ह्या 23, 24, 25मध्ये तरी 500-500 मीटरवरती हे सुविधा आहे गव्हर्नमेंट. आता बघूयात अजून ह्या 24, अजून ह्या 24, 25 सेक्टरमध्ये अजून काय फॅसिलिटी आहे. हा 28 नंबर ब्रिज आहे त्या साईडला जायला. त्या इथून आपण बघितलं जन आश्रयस्थल. आता ह्याच्या ह्या साईडला गेलं तर 2 स्पेसिंग आहेत. इथे डोम सिटी बोलतात, DOME dome city, आणि इथे पण गव्हर्नमेंटचे कॉटेजेस आहेत. तर आपण बघूयात की त्या साईडला अजून काय काय कसे कसे गव्हर्नमेंट. तर गव्हर्नमेंटची ही सेकंड फॅसिलिटी आहे जी आहे VIP लोकांसाठी. इथे फॉरेनर्स वगैरे बरेच थांबतात. ह्याचं रजिस्ट्रेशन डायरेक्ट डेस्कवरती नाही होत, UPSTDC ह्या वेबसाईटवरून होतं. तर इथे 3 प्रकारचे रूम्स आहेत. पहिले म्हणजे 12,000, 24,000, 35,000च्या कॅपॅसिटी. आत्ता आपण ITDCचा बघूया. ITDC camps इथे बघा किती पहिले स्टार्टिंगला तर छान पेंटिंग आहेत. आतमध्ये जाऊयात. तर सध्या आपण ऑप्शन स्टेचा ऑप्शन बघतो ITDCचा. खूप थीमॅटिक वाईज बनवलेला आहे, खूप कलरफुल आहे, खूप छान वाईब आहे ह्या जागेची. बघूयात. तसे रूम्स सगळे अलॉकेटेड आहे, रूम्स आतून नाही बघू शकणार, पण इथली वाईब तर आपण नक्की चेक करू शकू. किती कॉस्ट वगैरे आपल्याला कळून येईल. इथे डिलक्स कॉटेजेस आहेत, प्रीमियम कॉटेजेस आहेत आणि सुपर डिलक्स कॉटेजेस पण आहेत. kumbhcity.itdc.co.in वरती तुम्ही ह्याचं बुकिंग करू शकता. जे डिलक्स सूट्स आहेत त्याचे 14,000 रुपीज पर नाईटचे आहेत आणि शाही स्नानच्या दिवशी 21,000. प्रीमियम सूट कॉटेजेसचे 20,000 आणि शाही स्नानांच्या वेळेस 30,000. सुपर प्रीमियम सूट्सचे 30,000 आणि शाही स्नानच्या वेळेस 45,000. तर कोणाला जर ह्याचा कधी अनुभव घ्यायचा असेल, सामान्यांसाठी माहिती नाही, पण दुसरं कोणाला ह्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की राहू शकता. साधारण आम्ही अशा एका ह्याच्या सोयीच्या शोधात आहे जिथे 2000पर्यंत जर 4-5 जणांना राहता येत असेल तर ते पण लोकांना परवडणार आहे आणि चांगली फॅसिलिटी असेल तर. तर आपण बघूयात तसं आहे का इथे.
तर आज आहे दिवस दुसरा की आपण एक्सप्लोअर करतोय की महाकुंभमध्ये राहण्याच्या सोयी कुठे कुठे व्यवस्थित आहेत. काल आपण अरल घाटाच्या इथे होतो आणि तिथल्या आपण भागांमध्ये बघितलं की राहण्याच्या सोयी कशा आहेत. तिथे जनाश्रय स्थल पाहिलेत, प्रायव्हेट टेंट्स पाहिले आपण आणि अजून बरेच गोष्टी तिथे पाहिल्या कालच्या फॅसिलिटीज. तर आज आपण आलेलो आहोत दशाश्वमेध घाटाला, जे सेक्टर 4 मध्ये पडतं. सेक्टर इथून संगम साधारण 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे, वॉकिंग 2 किलोमीटर्स. तर हा चांगला एरिया आहे फॅमिलीसोबत राहण्यासाठी. आता आम्ही इथे राहिलेलो नाही आहे, पण आज आपण एक्सप्लोअर करूया इथे राहण्याच्या फॅसिलिटीज काय. एकदा दोनदा इथून गेलो तेव्हा त्यामुळे आम्हाला माहिती आहे इथे खूप सारे धर्मशाळा आणि लॉजेस आहेत. तर आज आपण बघूयात कशी आहेत, त्याची कॉस्टिंग काय वगैरे, फॅसिलिटीज काय आहेत. इथून तुम्ही बघू शकता हे पिपा पूल, 2-3 पिपा पूल इथून जवळच आहेत आणि ह्याच बाजूला संगम पण आहे. तर एकदम जवळ आहे, ॲक्सेसिबल जागा ही इन शॉर्ट. आता आपण फॅसिलिटीज बघूया तिथे आहेत की नाही व्यवस्थित. हे आपण पहिल्या इथल्या मठात आलेलो आहोत बघायला. हे बघा, हा दशाश्वमेध घाट, इथे दशाश्वमेध घाट होता, इथून आपण आलो. एक पिपा पूल आहे, संगम तिथे आहे, ह्या ब्रिजच्या पुढे संगम आहे. ह्या साईडला दशाश्वमेध घाट होता आणि एकदम एक्झॅक्ट त्याच्या समोर हा आपल्याला मठ दिसला. तिथे एन्क्वायरी आता करतोय आम्ही, कसं राहण्याची सोय, कसं बुकिंग करावं लागेल वगैरे. तर असे बरेच ह्या लाईनमध्ये इकडून आणि इकडून या दोन्ही लाईनमध्ये बरेच हॉटेल्स आणि धर्मशाळा आणि मठ खूप सारे आहेत आणि एकदम प्राईम लोकेशन यासाठी एकदम ॲक्सेसिबल आहे. हे बघा, एकदम ॲक्सेसिबल आहे, लगेच तुम्ही 15 मिनिटाच्या वॉकिंगवरती जाऊ शकता. आता बघूया तिथे राहण्याची सोयीचा प्रोसेस काय आहे, राहू शकतो.
इथं दारागंज पोलीस स्टेशन शेजारी कराड जंगमवाडी मठ, काशी विश्वेश्वर जगद्गुरूंचा जंगमवाडी मठ आहे. यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून येणाऱ्या भाविक त्यांची सोय केली जाते. 200 रुपये प्रत्येक भाविकाकडनं डॉमेट्रीमध्ये घेतले जातात. वॉशरूम आणि आंघोळीची सोय इथं आहे. दोन्ही वेळचं जेवण पण दिलं जातं. सकाळ वेगळे पैसे नाही, कमीत कमी 200 रुपये घेतले जातात. काही वेळेला काय होतं की जास्त गर्दी असेल तर 300 रुपये पण घेतले जातात. एकटा मुलगा किंवा एकटा मुलगी आली तर आम्ही तसं अगोदर देत नाही. त्यांच्या घरच्यांना फोन लावून विचारतो की ते आलेले आहेत, बरोबर आहे, ते आहेत का नाही, त्यांची सिक्युरिटी म्हणून त्यांचे मोबाईल नंबर घेतले जातात आणि त्यांचा आधार कार्डची झेरॉक्स घेतली जाते, मगच त्यांना दिलं जातं. कारण काय उद्या काय झालं जबाबदार कोण घेणार, हे आलेले आहेत का नाही, तर घर सोडून आलेले असणार ना आम्हाला त्रास होणार.
तर इथे आपल्याला खूप चांगली फॅसिलिटी अवेलेबल झालेली दिसते. ही इन्फॉर्मेशन कळाली तर तुमच्या सगळ्यांचं टेन्शन जाणार आहे, कारण की एकदम सॉर्टेड होणार आहे गोष्टी तुमच्यासाठी. बघूयात रूम्स कशी आहेत. हे डॉर्मेटरी आहे, VIP room आहे. आता आपण हा रूम बघूयात. हा VIP room आहे. इथे 5 बेड लावलेले आहेत, अंगावरती आहे, उशी आहे, मस्त 5 जणांसाठी रूम आहे. इथे टॉयलेट वॉशरूम आहे इथे, एकदम क्लीन आहे. स्पेसिफिकली ह्या रूम मध्ये गरम पाण्याची सोय आहे. मला असं वाटतं जर कोणाची फॅमिली येणार असेल 4-5 जणांची आणि ते प्री बुक केलं लास्ट मोमेंटवरती ठेवू नका की इथे भेटेल नाही भेटेल म्हणून. प्री बुक केला तर तुम्ही पण शुअर होऊन जाता की तुम्ही फॅमिलीसोबत आरामात येऊ शकता आणि सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आता इथे वरती आलो आपण डॉर्मेटरी सेक्शन मध्ये. हे गद्दे टाकून देतात, उशा देतात आणि कॉमन वॉशरूम्स. इथे कॉमन वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम वगैरे ही पण सोय आहे. इथे तिसरी फॅसिलिटी अवेलेबल आहे की जसं आपण पहिला बघितला VIP room, दुसरा बघितला 200 लोकांची डॉर्मेटरी आणि आता जी मी बघते ते हॉल आहे छोटा, जिथे 20 लोकांची कॅपॅसिटी आहे. 10-12 जणांचा ग्रुप येतोय, 13 जणांचा ग्रुप येतोय, तर तुम्ही हा हॉल घेऊन राहू शकता. आता हा तिसऱ्या प्रकारचा रूम आहे जिथे 10 ते 15 लोकांची कॅपॅसिटी आहे साधारण. इथे असे गादे देणार, हे सामान ठेवू शकतो, पर्सनल लॉक करून जाऊ शकतो आणि कॉमन वॉशरूम आणि टॉयलेट आहे. इथे गरम पाण्याची सोय नसणार आहे. अच्छा, देंगे. अच्छा.
जो भी खर्चा रहेगा.
हा, गरम पाणी पाहिजे असेल तरी आम्ही देऊ शकतो, असं काही नाहीये.
मशीन लगी हुई।
हे बघा, हे गरम पाण्याची मशीन त्यांनी लावली आहे म्हणतात, तर तुम्हाला गरम पाणी पण भेटून जाईल. बऱ्याच ठिकाणी इथे वरती आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे, इथे आहे. बऱ्याच ठिकाणी राहण्याची सोय आहे, म्हणजे बरीच सोय आहे इथे राहण्यासाठी. कॅपॅसिटी खूप आहे लोकांची, आपल्याला जशी गरज आहे त्या अकॉर्डिंग आहे. इथे या प्रकारे खाण्याची सोय पण आहे तिन्ही टाईम. इथे अशी तिन्ही प्रकार नाश्ता, सकाळी, दुपारी जेवण आणि रात्रीचं पण जेवण, अशी व्यवस्थित सोय पण आहे आणि हे सगळे इन्क्लुडेड आहेत त्या 200 रुपयांमध्ये. इथे बरेच जण येत आहेत राहण्यासाठी आणि बऱ्याच ज्यांना ज्यांना माहिती आहे, ज्यांना ज्यांना रेफर केलं ते लोक इथेच येणार, माझी तरी अशी गॅरंटी आहे. आणि आत्ता आम्ही जेवण केलं, भारी घरसारखं जेवण, तुम्हाला खरं सांगते खूप टेस्टी. इथे आलात तर तुम्हाला खाण्याचं राहण्याचं काही प्रश्न नाही, एकदम ॲक्सेसिबल आहे सध्या. इतर वेळेस ते पिपा पूल नसतात तेव्हा जेव्हा इथे राहायचं असेल तेव्हा थोडंसं चालावं लागतं, जास्त 1 किलोमीटर जास्त चालावं लागेल संगम जवळ पोचायला, संगम स्नान करायला. आणि तेव्हा जास्त करून बोटी संगम जवळ पोहोचवतात. आत्ता ह्याच्यामुळे महाकुंभ दरम्यान तिथे पिपा पूल टाकले, त्या दरम्यान इथे जर राहिला तर ही मोस्ट ॲक्सेसिबल जागा मला तरी वाटते. त्या प्रकारे जर त्या मठामध्ये अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला नाही आवडलं, फॉर एक्झाम्पल त्याच्याच बाजूला हे मंदिर आहे, इथे पण राहण्याच्या सोयी आहेत. तर अशा बऱ्याच सोयी आहेत ह्या लाईनमध्ये, बरेच मठ आहेत, हॉटेल्स पण आहेत. हॉटेल्स जास्त करून जर आउटसाइड एरियाला आहेत, ह्या दरम्यान सगळे धर्मशाळा मठ वगैरे इकडे आहेत, हॉटेल्स थोडंसं आउटसाइडला आहे. तर आतापर्यंत आपण बरेचसे पेड स्टेजचे ऑप्शन एक्सप्लोर केले, पण त्याच्या व्यतिरिक्त जर कुणाला फ्रीमध्ये राहायचं असेल तर काय, कारण की हा प्रश्न मला बऱ्याच जणांनी विचारलाय, फ्रीमध्ये राहण्याची सोय काय. तर संगम सोडून जो आजूबाजूचा एरिया आहे तिथे आपण आपले स्वतःचं अंथरूण टाकून किंवा टेंट वगैरे टाकून राहू शकतो, स्वतःचे टेंट आणून राहू शकतो. पण त्याच्या व्यतिरिक्त पण गव्हर्नमेंटची ही सोय आहे, त्याला म्हणतात रेन बसेरा, ज्याच्यामध्ये फ्री स्टे आहेत, आपल्याला काही पैसे द्यावे लागत नाही तिथे. तर ह्याची फॅसिलिटी कशी आहे बघूयात, हे किती किती डिस्टन्स वरती आहेत बघूयात. मी ऑलरेडी 2-3 लोकांशी बोललेली आहे ह्याच्या बाबतीत. जे आता मी एक्सप्लोर करते त्याचं लोकेशन सांगायला गेलं तर हनुमानगडी मंदिर आहे, त्याच्या बाजूला 14 रत्न द्वार करून आहे, त्याच्या समोर हे रेन बसेरा आहे. तर आपण एक्सप्लोर करूयात हे कशी फॅसिलिटी आहे म्हणून. चला भैया, अभी युट्यूब बना रहे हो. तर असं एक स्ट्रक्चर आहे, आपण आतमध्ये जाऊ शकतो इथे. आता आपण इथे बघू शकतो साधारण 250 ते 300 बेड एका रेन बसेरेमध्ये टाकलेले आहेत. बेड आहेत तिथे आपल्याला हंतरायला किंवा पांघरायला काही भेटणार नाहीये. आणि काही लोक जिथे बेड्स नाही आहेत खाली पण टाकून झोपलेत. हा खूप मोठा स्ट्रक्चर आहे, 300 साधारण 300 कितीची कॅपॅसिटी आहे, 700 आहे ना. तर आता सध्या हे फ्री आहे, कॉट्स टाकले तिथे फ्री आहे. पण आता इथले होमगार्ड म्हटले की ह्याच्यावरती काय आता सोयी सुविधा नाहीत, म्हणजे ब्लँकेट्स किंवा हंतरायला नाहीये. पण आता ते म्हणतात की 1-2 दिवसांमध्ये इथे सगळे हंतरुण वगैरे पण टाकणार आहेत, ब्लँकेट्स देणार आहेत, तेव्हा मिनिमम चार्ज साधारण 100 का 200 रुपये वगैरे चार्ज करणार आहेत. पण असेच खूप रेन बसेरे जवळ आहेत, सेक्टर 1 वगैरे मध्ये आहेत. तर काही जण आम्हाला सांगतात, आम्ही बघितलं नाही, पण आम्हाला काही जण सांगतात की तिथे पण रॅन बसेरे आहेत आणि तिथे सगळ्या सोयी सुविधा आहेत, ब्लँकेट्स आणि खाली टाकायचं वगैरे सगळं आहेत, कॉट्स आहेत, सगळं आहे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहे म्हणून. पण आम्ही अजून तिथे गेलेलो नाहीये, त्यामुळे त्याची व्हॅलिडिटी देऊ शकत नाही. इथला रॅन बसेरा हा आत्ता सध्या फ्री आहे, पण कदाचित तिथे बेडिंग केल्याच्या नंतर मिनिमम चार्ज म्हणजे 100 ते 200 रुपये घेऊ शकतो. जे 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 बेड यूज करते त्यांच्याकडून चार्ज घेणार, जे जिथे अवेलेबल स्पेस आहे तिथे झोपून जातील. जसे आता हे लोक झोपलेत, आता हे लोक झोपलेत, तर ह्यांनी काय बेडिंग यूज केलेली नाही, तर त्या दरम्यान त्यांच्याकडून काही चार्ज घेणार. एका रात्रीसाठी साधारण समजा तुम्ही छोटी बॅग घेऊन येताय, एका रात्रीसाठी येताय झोपायला आणि सकाळी उठून परत सगळं फिरणार असाल आणि लगेच निघणार असाल, तर तशा फॅसिलिटीसाठी हे चांगलं आहे. आणि इथे जे लोकांना आम्ही विचारलं की हे कधी आले राहायला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पहाटे 3-4 वाजता मोस्टली हे खाली होत आहे आणि त्याच्यानंतर दुसरे लोक ऑक्युपाय करतात. काय रजिस्ट्रेशन प्रोसेस नाही येते की आधार कार्ड वगैरे. हे ओपन स्पेस आहे, होमगार्ड आहे, फक्त यायचं, जो बेड खाली दिसेल त्यावर झोपायचं. इथे मागेच खूप सारे वॉशरूम्स आहेत आणि खूप ओपन स्पेस पण आहे, जिथे आपण टेंट स्वतःचा आणला तर स्वतःचा टेंट पण टाकू शकतो. हे बेस्ट आहे सोलो ट्रॅव्हलर्स, फॅमिली असू काही असू, जे एक रात्रीसाठी येत आहेत. फॉर एक्झाम्पल आलेत, दिवसभर फिरलेत, तुमच्याकडे छोटी बॅग आहे, येऊन रात्री झोपा आणि दुसऱ्या दिवशी परत निघाय, त्यांच्यासाठी बेटर आहे की तुम्ही बॅग घेऊन फिरू शकता. सामान ठेवलं तर त्याची सिक्युरिटी नाही कोणी देणार. जे ओपन स्पेसमध्ये टेंट टाकले ते आम्ही बघायला गेलो, पण इथून मार्ग बंद केलाय, तर खूप लांबून मार्ग केलाय. पण जनरली तुम्हाला सांगायला गेलं तर तुम्ही टेंट किती म्हणजे छोटासा टेंट टाकणार एक दिवसासाठी, एक रात्रीसाठी, तर तुम्हाला रात्री जिथे जागा भेटेल तिथे, म्हणजे संगमाच्या जवळ नाही पण आजूबाजूला तुम्ही तुमचा टेंट टाकून राहू शकता. तर मी कुठे राहिली हा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तर मी एका होमस्टेमध्ये राहिली आहे. ते मी कसं शोधलं, खरकवणी एरियामध्ये हा होमस्टे आहे. जेव्हा आम्ही ट्रेनने येत होतो, मुंबईवरून प्रयागराजला ट्रेनने येत होतो, तेव्हा एक दादा आमच्यासोबत बसलेले. 24 तास सोबत घालवल्यानंतर आमची चांगली ओळख झाली आणि त्यांना कळालं की आम्ही काही व्यवस्था करून आलेलो नाहीये, कारण की आम्ही बॅकअप प्लॅन म्हणून आमच्यासोबत 2 टेंट्स घेऊन आलेलो, जे आपण डिकॅथलॉनचे टेंट्स असतात ते 2 टेंट्स घेऊन आलेलो की इथे जर आपल्याला काही सोयी नाही झाली, तुमच्यासारखा मला सुद्धा प्रश्न होता की इथे नाही काय राहायला भेटलं तर काय करायचं, म्हणून एक बॅकअप प्लॅन म्हणून आम्ही सोबत टेंट्स ठेवलेले. ट्रेनमधून येताना त्यांना कळलं की आमची व्यवस्था झालेली नाहीये व्यवस्थित वगैरे काय, तर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी राहायला ऑफर केलं. चार्जेस तर म्हटलं तर ते आम्हाला म्हटले की असं काही चार्जेस त्यांनी सांगितले नाही. ते म्हटले तुम्हाला जेवढी इच्छा असेल द्यायची तेवढी द्या, आम्हाला काही इथे बिझनेस करायचा नाहीये. आम्हाला सांगितलं गेलंय योगीजींनी की जे कोणी इथून भाविक येतील त्यांना दर गोष्टीची मदत करायला पाहिजे, त्यामुळे आम्ही काय तुमच्याकडून चार्ज वगैरे घेणार नाहीये. तुम्हाला काही पाहिजे असतील, स्वखुशीने द्यायचे असतील द्या, नसेल नाही. तर ह्या पद्धतीने आम्ही कुठेच शोधायला नाही गेलो, कारण की खूप थकलेलो. नेक्स्ट डे पूर्ण शूट वगैरे होतात. आम्ही काहीच विचार न करता त्या होमस्टेला आलो. आम्ही खरकवणीमध्ये राहिलोय. इथून अरळघाट साधारण 1.5 ते 2 किलोमीटर बाय वॉकिंग आहे आणि संगमला जायला इथून साधारण बोट क्रॉस करून किंवा पिपा पूलवरनी जावं लागतं. बोटनी गेलं तर थोडंसं पाण्यातून उतरून जावं लागतं किंवा पिपा पूलनी गेलं तर जास्त वॉकिंग पडतं संगमपर्यंत जायला. हे जेन्युइनली मी तुम्हाला सांगते. पण आम्हाला जास्त काही स्टेचं माहीत नव्हतं ऑप्शन्स, म्हणून आम्ही फर्स्ट ऑप्शन भेटला तो आम्ही प्रिफर केलेला. आणि इथे जेव्हा मी चहा नाश्ता वगैरे करण्यासाठी येते तेव्हा मला कळालं की इथे ह्या एरियामध्ये पण बरेच होमस्टेज आहेत. हे सोलो ट्रॅव्हलर्ससाठी, फॅमिलीजसाठी पण चांगलं आहे, सोलो ट्रॅव्हलर्ससाठी चांगलं आहे. मोठा ग्रुप अकोमोडेट करायला थोडा मुश्किल होऊ शकतं होमस्टेमध्ये, पण सोलो ट्रॅव्हलर्ससाठी चांगलं आहे. आणि जे मी आत्ता नाव देते, ज्या मुलीशी बोलते, मुलींना कोणाला एकटं यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन राहा, जराही टेन्शन नाही आहे. खूप छान ओळखीचे आहेत आणि साधारण मागचे 7-10 दिवस मी ह्यांच्यासोबत आहे, त्यामुळे हे चांगले लोक आहेत. तुम्ही मुली इथे येऊन राहू शकाल, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यांना माझं नाव सांगितलं तर ते अजूनच तुमची काळजी घेतील, ही माझी गॅरंटी. आता हे बघा, ह्या पद्धतीचे ह्यांच्याकडे रूम्स आहेत. हा संपूर्ण रूम तुम्ही बघू शकता. असे ह्या पद्धतीचे रूम असणार आहे. इथं बेड आहे, रजाई आहे, खूप चांगली जाड रजाई आहे, उशी आहे. आणि ह्या ज्या असणार आहेत तुम्हाला इथे पूर्ण वेळ तुमच्यासोबत असणार आहेत. तुम्हाला काही जेवायचं असेल वगैरे काही असेल तर ते तुमची सगळ्यांची काळजी घेतील. मला असं वाटतं की होमस्टेजचा एक प्लस पॉईंट म्हणजे तुम्ही ह्यांच्या लोकांसोबत ह्यांचं कल्चर एक्सप्लोअर करू शकता, की ह्यांच्या राहण्याच्या पद्धती काय आहेत, खाण्याच्या पद्धती काय आहेत, ते तुम्हाला जेवण पण देतील वगैरे. सोलो ट्रॅव्हलर्ससाठी हा बेस्ट ऑप्शन मला वाटतंय. आणि ह्याच एरियामध्ये अजून पण आहेत. हिचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला खूप इथे साधारण 15 ते 20 लोकांची कॅपॅसिटी आहे ऑलरेडी. असे ह्यांचे बरेच रूम्स आहेत इथे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की 15 ते 20 लोक आम्ही ऑक्युपाय करू शकतो. आणि जर त्यापेक्षा जास्त एन्क्वायरी झाल्या तर ह्या एरियामध्ये बरेच होमस्टेज आहेत त्यांचे रिलेटिव्स वगैरे, तर त्यांच्यामध्ये ते तुम्हाला अकोमोडेट करून देतील. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास नाही होणार. ह्या घरासोबतच हे पण त्यांचंच घर आहे आणि असे बरेच होमस्टेज इथे अवेलेबल आहेत. असं नाही मी सांगत आहे इथे सगळेच लोक चांगले असतील, मला लोक भेटले जे चांगले होते. तर तुम्ही सुद्धा जर हा ऑप्शन एक्सप्लोअर करायचा असेल तर करू शकता होमस्टेजचा. तर ही पूजा आहे, ही पण खरकवणीमध्येच राहते. इथून अरळघाट साधारण 1.5 किलोमीटरवरती आहे. जर तुम्हाला काही ऑप्शन नाही भेटत आहे आणि तुम्हाला होमस्टेमध्ये राहायचं असेल तर तुम्ही हिला कॉन्टॅक्ट करू शकता. इथे लोकांचं साधे राहणीमान आहे, त्यामुळे जास्त अपेक्षित न राहता. तर मागील 2 दिवसांपासून आपण सगळ्या प्रकारचे स्टेज एक्सप्लोअर करत आहोत, ते प्रायव्हेट सेटिंग असो किंवा गव्हर्नमेंट सेटिंग. तर सांगायची गोष्ट एवढीच आहे की खूप साऱ्या लाखो करोडो लोकांसाठी इथे राहण्याची सोय केलेली आहे. राहण्याच्या सोयीसोबत वेगळ्या सोयी सुद्धा आहेत, पण राहण्याची सोय सुद्धा आहे. तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बिंदास्त या. माझं रेकमेंडेशन जर तुम्ही विचाराल तर मला असं वाटतंय, जर तुम्ही छोट्या किंवा मोठ्या ग्रुपसोबत या फॅमिलीसोबत येत असाल तर आजचा जो मठाची आपण जागा बघितली ती एकदम व्यवस्थित आहे. दशाश्वमेध घाटाजवळची, घाट पण जवळ आहे, फॅसिलिटीज पण सगळ्यात खूप मस्त ठिकाण आहे. तुम्हाला जेवायला पण भेटतंय. खालच्या लाईनमध्ये तुम्हाला वेगळे ऑप्शन्स पण आहेत जेवायचे. आणि दुसरं सोलो ट्रॅव्हलर्ससाठी दोन ऑप्शन मी रेकमेंड करेन. <clears throat> पहिलं तर ते जर तुम्हाला तिथली सेटिंग आवडत असेल, खूप मोठ्या रूमची सेटिंग आवडत असेल तर तो, किंवा दुसरं म्हणजे आपलं जन आश्रयस्थल जे बनवलेत गव्हर्नमेंटनी ते पण तुम्ही करू शकता. फक्त मला एवढं सांगायचं की असं नाहीये मी जे ऑप्शन्स दाखवले तेवढेच ऑप्शन्स आहेत. इथे दर सेक्टरमध्ये ऑप्शन पसरलेले आहेत. संगमाजवळ असेल तर संगमाजवळ सोय नाहीये, संगम साईडला जरा लांब सोय आहे, घाटाच्या पलीकडे थोडं जवळ सोय आहे, कारण की तिथे गर्दी कम्पॅरेटिव्हली कमी आहे. तर तुम्हाला काही मदत लागली तरी तुम्ही ह्या यूट्यूब चॅनल किंवा इंस्टाग्राम चॅनल किंवा DM वरती मला पाठवू शकता, वेगळी काही मदत लागली तरी. आणि मी प्रयत्न करते की अजून तुम्हाला असिस्ट कसं करू. जर तुमचे अजून काही प्रश्न असतील, जसं ट्रॅव्हल बाबतीत किंवा खाण्याबाबतीत किंवा अशा कोणत्याही बाबतीत, तर तुम्ही नक्की मला कळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. मला खूप आवडेल तुमची मदत करायला, कारण की मला असं वाटतंय हा सोहळा जो आहे तो सगळ्यांना अनुभवायला पाहिजे. मॅनेजमेंट केलेली आहे, अतिशय स्वच्छता आहे, तर तुम्हाला इथे जराही अनकम्फर्टेबल वाटणार नाही. तुम्ही खूप हा टाइम एन्जॉय करणार आहे. तर स्टेजचं जराही टेन्शन घेऊ नका, बिंदास्त या फॅमिली सोबत प्री बुकिंग करा किंवा पोस्ट बुकिंग करा. प्री बुकिंगला अवेलेबल नाही भेटलं तिथे, दुसरीकडे कुठे आहे, खूप सारं आहे. तुम्ही हा टाइम नक्की एन्जॉय करणार आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मोस्ट प्रॉबेबली मी ट्रॅव्हल गाईड म्हणून पुढचा व्हिडिओ बनवणार आहे, तर बघूयात तो कसा व्हिडिओ बनतोय. रामकृष्ण हरी.